नमस्कार, आपण पाहत आहोत सूर्याचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव या शृंखलेचा आज दुसरा भाग. आणि आजच्या भागामध्ये आपण तुला, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींसाठी सूर्याचे हे गोचर कसे असणार आहे याची ज्योतिषीय माहिती पाहणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजून वीस मिनिटांनी सूर्य हा ग्रह आपले राश्यांतर करून धनुराशीमध्ये प्रवेश करणार आहे. यालाच सूर्याची धनु संक्रांती असे म्हणतात आणि येथे त्याचे वास्तव्य हे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत असणार आहे आणि या दिवशी मकर संक्रांत असणार आहे. यालाच सूर्याचे मकर संक्रमण असे म्हणत असतात. सध्या सूर्याचे धनु संक्रमण चालू आहे. सूर्य हा धनुराशीमध्ये प्रवेश केल्यानंतर येथे त्याची मंगळाशी युती होणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये या युतीला पराक्रम योग असे म्हटलेले आहे. तर या युती योगावर शनी आणि गुरु यांची दृष्टी असणार आहे. असा हा सूर्य प्रत्येक राशीसाठी कोणते फळ घेऊन येणार आहे याची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. आत्माकारक असलेला हा सूर्यग्रह कुंडलीमध्ये जर बलवान असेल तर अशा वेळी जातकाला आरोग्य, मानसन्मान, पदप्रतिष्ठा यांची प्राप्ती होते. आणि जेव्हा हा सूर्यग्रह आपल्या नीच राशीत असतो किंवा ज्यांच्या कुंडलीत तो कमकुवत आहे अशांना या सर्व गोष्टींसाठी जास्त यत्न करावे लागतात आणि म्हणूनही सूर्याचे हे राशी परिवर्तन महत्त्वाचे ठरत असते. आज सर्वप्रथम तूळ राशीच्या जातकांची चर्चा असणार आहे. तूळ राशीच्या जातकांसाठी अकराव्या भावाचा स्वामी असलेला हा सूर्य तृतीय भावातून आपले गोचर करत आहे. हा भाव पराक्रमाचा, करिअरचा, लहान भावंडांचा आणि प्रवासाचा भाव आहे. हा भाव तुमच्या पराक्रमाचा सुद्धा आहे. हा सूर्य तुम्हाला ऊर्जावान बनवताना दिसत आहे. विचार हे तुमचे स्पष्ट असलेले दिसून येतील. तुमचा आत्मविश्वास हा सुद्धा वाढलेला दिसून दिसून येणार आहे. तुम्हाला तुमच्या भाग्याची जोड मिळताना दिसत आहे. कार्यक्षेत्रामध्ये वरिष्ठांचा वरदहस्त हा तुमच्यावर असणार आहे. नोकरी आणि व्यापार दोन्हीसाठी हा कालखंड चांगला आहे. नोकरीमध्ये नवीन जबाबदाऱ्या तुम्हाला पार पाडाव्या लागणार आहेत. छोटे प्रवास हे तुमच्यासाठी लाभदायक सिद्ध होताना दिसत आहेत. विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे. भावंडांचे सौख्य हे सुद्धा तुम्हाला अनुकूल असलेले दिसून येत आहे. तूळ राशीसाठी मूलमंत्र म्हणजे त्यांनी या कालखंडात आपले वाहन हे जपून चालवले पाहिजे. तर वृश्चिक राशीसाठी दशम भावाचा हा म्हणजे कर्मभावाचा असलेला स्वामी द्वितीयातून आपले गोचर करत आहे. हा भाव धनाचा, वाणीचा, कुटुंबाचा भाव आहे. पैतृक संपत्तीचा विचार हा सुद्धा याच भावावरून होतो. धनस्थानात असलेले हे सूर्याचे गोचर पूर्वीच्या केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला लाभदायक सिद्ध होताना दिसत आहे. धनागमनाचे नवे मार्ग तुम्हाला सापडताना दिसत आहेत. आपली वाणी ही या कालखंडात कठोर होऊ कटू होऊ शकते आणि म्हणून तुम्ही तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवणे हा तुमच्यासाठीचा मूलमंत्र असणार आहे.
जर तुम्ही वाणी कटू ठेवली तर त्याचे परिणाम तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये दिसून येऊ शकतात आणि म्हणूनच तुम्ही तुमच्या वाणीचा संयमित वापर केला पाहिजे. स्वास्थ्याचा विचार करता ज्यांना दंतरोग, मुखरोग किंवा नेत्रपीडा आहे अशांनी आपल्या आरोग्याची काळजी घेणे हे गरजेचे आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे वृश्चिक राशीच्या जातकांनी आर्थिक बाबी ह्या काळजीपूर्वकच हाताळल्या पाहिजेत. पैतृक संपत्तीवरून काही वाद होऊ शकतात आणि म्हणून तुम्ही त्यापासून दूर राहिले पाहिजे. विद्यार्थ्यांना जास्त मेहनत ही घ्यावी लागणार आहे. कुटुंबामध्ये ज्येष्ठांचा सल्ला आणि आशीर्वाद तुमच्यासाठी उपयोगी पडणार आहे. कुटुंबामध्ये ही स्थिती थोडीशी त्रासदायक सुद्धा असणार आहे. व्यसनांपासून वृश्चिक राशीच्या जातकांनी दूर राहिले पाहिजे. ज्यांना पचनसंस्थेसंबंधी विकार आहेत किंवा गळ्याचे आजार आहेत त्यांनी स्वतःच्या स्वास्थ्याची योग्य ती काळजीसुद्धा घेतली पाहिजे आणि उपाय म्हणून सूर्योपासना ही नियमित केली पाहिजे. धनुराशीच्या जातकांसाठी भाग्यभावाचा असलेला हा स्वामी तुमच्यासाठी लग्नी म्हणजे तुमच्या व्यक्तिमत्व भावावरून गोचर करत आहे. साहजिकच धनुराशीसाठी ही एक मोठी श्रेष्ठ स्थिती बनलेली आहे. तुमची उपस्थिती ही इतरांना आवडणार आहे, परंतु तुम्ही अहंकारापासून सुद्धा दूर राहिले पाहिजे, कारण लग्नी असलेला हा सूर्य तुम्हाला अहंकारी बनवताना सुद्धा दिसत आहे. जनसंपर्क हा सुद्धा तुमचा वाढलेला दिसत आहे. नोकरीमध्ये बढोतरीचे योग हा सूर्य तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. कामे ही उशिराने होतील, परंतु ती मार्गी लागतील हे मात्र निश्चित. व्यवसायात सुद्धा तुमचे निर्णय योग्य असणार आहेत. विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड अनुकूल आहे, परंतु त्यांनी सुद्धा विनम्र बनले पाहिजे. ज्येष्ठांचा आशीर्वाद तुम्हालाही उपयोगी पडणार आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता धनुराशीसाठी नेत्रपीडा, उष्णतेचे विकार किंवा डोकेदुखी यासारख्या समस्या असणाऱ्यांनी आपल्या आरोग्याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. तुम्ही सुद्धा सूर्योपासना करणे, सूर्यस्तुती वाचणे, आदित्य हृदय स्तोत्र वाचणे यासारख्या गोष्टींचा अवलंब केल्यास सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी हितकारी ठरण्यास मदत मिळणार आहे. आणि मकर राशीसाठी ही स्थिती थोडीशी त्रासदायक असणार आहे, कारण सूर्य हा मकर राशीसाठी अष्टमेश असून व्ययभावातून आपले गोचर करत आहे. परंतु ज्यांना आत्मचिंतन करायचे आहे, आत्ममनन करायचे आहे किंवा ज्यांचा अध्यात्माकडे कल आहे अशांच्यासाठी ही एक मोठी सुवर्ण संधी आहे. घरामध्ये छोट्या मोठ्या बाधा ह्या तुम्हाला सतावताना दिसत आहेत. नोकरीत सुद्धा तुम्हाला सांभाळून घ्यावे लागणार आहे. कामामध्ये अडथळे हे येऊ शकतात. विद्यार्थ्यांना मन एकाग्र करावे लागणार आहे. कोर्ट कचेरीवर खर्च होताना दिसत आहे. आर्थिक व्यर्थ खर्च हे सुद्धा तुमच्याकडून होताना दिसत आहे. गुप्त शत्रू तुम्हाला असू असू शकतील, परंतु गुरुच्या दृष्टीमुळे तुमची वेळ ही सांभाळली जाणार आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता मानसिक तणाव तुम्हाला या कालखंडात सतावू शकतो. रविवारी सूर्योपासना करणे, त्याचबरोबर ज्येष्ठांचे आशीर्वाद घेणे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. तर कार्यक्षेत्रामध्ये यश मिळवण्यासाठी तुम्ही आदित्य हृदय स्तोत्राचे पठण या कालखंडात केले तर तुम्हाला त्याचा फायदा होताना दिसत आहे.
कुंभ राशीसाठी सप्तमेश असलेला हा सूर्य लाभभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. अर्थातच कुंभ राशीसाठी सुद्धा ही स्थिती अत्यंत श्रेष्ठ अशीच म्हणावी लागेल, कारण अकरावा भाव हा लाभाचा भाव आहे. तुमच्या इच्छांचा आणि कामनापूर्तीचा हा भाव आहे. नोकरी हा कालखंड चांगला असणार आहे. वरिष्ठांचे सहकार्य हे तुम्हाला मिळताना दिसत आहे. आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी चांगला असणार आहे. व्यापारामध्ये नवीन संधी हा सूर्य तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सामाजिक प्रतिष्ठा ही सुद्धा तुमची वाढताना दिसत आहे. विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड आत्मविश्वास वाढवताना वाढवणारा असणार आहे. कुटुंबामध्ये सुद्धा एकंदर सुखद वातावरण हे दिसून येत आहे. जुन्या मित्रपरिवाराची भेट हा या काळात तुमच्याकडून होणार आहे. प्रेमीजनांसाठी हा कालखंड ठीकठाक असलेला दिसून येत आहे, परंतु त्यांनी सुद्धा अहंकार आणि मतभेदाला थारा देऊ नये. दाम्पत्य जीवनामध्ये आपल्या जोडीदाराचे स्वास्थ्य हे त्यांनी जपले पाहिजे आणि दाम्पत्य जीवनात अहंकार हा येऊ देऊ नये, त्यामुळे तुमचे दाम्पत्य हे बाधित होणार नाही. आणि स्वास्थ्याचा विचार करता कुंभ राशीसाठी काळजी ही घ्यावीच लागणार आहे. आपल्या स्वास्थ्याच्या काळजीसाठी तुम्ही योग्य तो वैद्यकीय सल्ला घेणे, त्याचबरोबर सूर्योपासना करणे, अन्नदान, धनदान आणि वस्त्रदान करणे आणि ज्येष्ठांचे आशीर्वाद घेणे अशासारख्या गोष्टींचा अवलंब केल्यास कुंभ राशीच्या जातकांना सुद्धा हा कालखंड योग्यरित्या व्यतीत होण्यास ही मदत मिळणार आहे. आणि आता सर्वात शेवटी मीन राशी. मीन राशीसाठी हा सूर्य षष्ठ भावाचा स्वामी असून तो दशम भावामधून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव तुमच्या करिअरचा असणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये हा सूर्य तुम्हाला मनासारखी सफलता मिळवून देणारा असणार आहे. तुमचा आत्मविश्वास हा सुद्धा वाढलेला दिसून येत आहे. नोकरीमध्ये पदोन्नतीचे मार्ग हे सुद्धा मिळ मिळताना दिसत आहेत, परंतु चुरस ही असणार आहे, कारण षष्ठ भाव हा स्पर्धा आणि संघर्षाचा सुद्धा भाव आहे. नव्या जबाबदाऱ्या तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये पार पाडाव्या लागणार आहेत. विद्यार्थ्यांसाठी आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी हा एक मोठा श्रेष्ठ कालखंड असेच म्हणावे लागणार आहे. आणि म्हणून जे स्पर्धा परीक्षा देत आहेत त्यांनी मोठ्या आत्मविश्वासाने कामाला लागणे त्यांच्यासाठी हिताचे असणार आहे. कुटुंबामध्ये सर्वांचे सहकार्य हे तुम्हाला मिळताना दिसत आहे. वडिलांच्या तब्येतीची काळजी घेणे हे सुद्धा तुमच्यासाठी तितकेच महत्त्वाचे असणार आहे. आई वडिलांशी मतभेद होण्याची शक्यता ही सुद्धा हा सूर्य दर्शवत आहे. आणि मीन राशीच्या जातकांनी सुद्धा सूर्याचे हे गोचर तुमच्यासाठी अनुकूल होण्यासाठी सूर्योपासना करणे, सूर्यार्घ्य देणे, त्याचबरोबर तांबड्या वस्तूंचे दान करणे अशासारख्या गोष्टींचा जर अवलंब केला तर तुम्हाला सुद्धा सूर्याचे हे गोचर सुस्थितीत व्यतीत होण्यास अडचण येणार नाही. अशा रीतीने आज आपण सूर्याचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा प्रभाव ही शृंखला आज पूर्ण केलेली आहे. आज आपण येथेच थांबूया.
अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला सुद्धा विसरू नका, ज्यायोगे आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यास ही मदत मिळणार आहे. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया याच्या पुन्हा भेटूया नवीन एखाद्या ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.